महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. आंदोलनाची पन्नाशी आमदाराच्या दाराशी. अंगणवाडी सेविकांचे चौदा आमदारांच्या कार्यालयाबाहेर निदर्शने. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. आपल्या विविध मागण्यासाठी राज्यातील अंगणवाडी सेविकांचे चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून अंगणवाडी बंद आंदोलन सुरू आहे. सोमवारी त्याला पन्नास दिवस झाले. त्यानिमित्त पिंपरी चिंचवड येथील तीन, मावळीतील एक, पुणे शहरातील नऊ आणि पुरंदर अशा चौदा आमदारांच्या कार्यालयाबाहेर आंदोलनाची पन्नाशी आमदाराच्या दाराशी हे इशारा आंदोलन दोन तास केले. आठवड्याभरात मागण्या मान्य न नाही झाल्या तर त्या आमदारांच्या कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिला आहे. पिंपरी चिंचवडमधील भाजपचे भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या भोसरी चिंचवडचे अश्विनी जगताप यांच्या पिंपळे गुरव, राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरीचे अण्णा बनसोडे यांच्या आकुर्डी तर मावळी सुनील शेळके यांच्या तळेगाव दाभाडे या येथील कार्यालयात अंगणवाडी सेविकांनी हे इशारा आंदोलन केले. पुण्यातील आमदार सिद्धार्थ शिरोळे, चेतन तुपे, माधुरी मिसाळ, चंद्रकांत पाटील, रवींद्र सुनील कांबळे, भीमराव तपकीर, सुनील आणि संजय जगताप यांच्या कार्यालयासमोर ते केले. यावेळी बहुतांश आमदार तेथे उपस्थित नव्हते. त्यामुळे त्यांच्या कार्यालयात निवेदन देऊन आंदोलन समाप्त करण्यात आले. मात्र आठवडाभरात मागण्या मान्य न झाल्यास आमदारांच्या कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण बसणार असल्याचा इशारा अंगणवाडी कर्मचारी सभेचे अध्यक्ष नितीन पवार यांनी केला आहे. सोमवार आंदोलन करण्यात येणार होते, परंतु अयोध्येतील श्रीरामलल्लाच्या प्र प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यानिमित्त पोलिसांवरील बंदोबस्ताचा ताण विचारात घेऊन आयोजकांनी ते आज केले. दुसरीकडे या अंगणवाडी बंद आंदोलनामुळे पन्नास दिवसापासून राज्यातील वाडी वस्ती गावामधील गरीब घटकातील सत्तर लाख चिमुकले पोषण आहारापासून आणि पूर्व प्राथमिक शिक्षणापासून वंचित आहेत. प्रत्येक आमदाराच्या कार्यालयाबाहेर शंभर अंगणवाडीताई सामील झाल्या.